नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता आज अठ्ठावीस तारखेपर्यंत ज्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता आलेला आहे, अशा जवळजवळ सव्वा दोन कोटीच्या वर अशा आपल्या महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता हा जमा झालेला आहे. आणि जसं की चोवीस तारखेला आदितीताई तटकरे ज्या आहेत महिला व बालविकास मंत्री, त्या स्वतः त्यांनी सांगितलं की बा चोवीस तारखेपासून त्यांनी हा डिसेंबरचा हप्ता वितरण करायला सुरुवात केलेली आहे. आणि सगळ्यात आधी त्यांनी बारा लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे टाकले. कोणत्या अशा बारा लाख महिला महिला की ज्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत एक रुपयाही आलेला नव्हता आणि ज्यांचं आधार सीडिंग राहिलं होतं आणि ज्यांचं डी बी टीसुद्धा त्यांनी ऑन केलेलं नव्हतं, अशा महिलांचं आधी त्यांनी म्हणजे सगळं चेक करून त्या अशा बारा लाख महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये सर्वात आधी डिसेंबरचा हप्ता हा जन्म जमा केलेला आहे सरकारने. तर जसं ज्याप्रमाणे आता म्हणजे त्यामध्ये अशाही महिला आहेत की ज्या महिलांचे जुलैपासून ज्या महिलांनी अर्ज केला होता तर त्या महिलांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आले. काय कारण की अशा महिलांचे मला एस एम एस म्हणजे माझ्याकडे तो डेटा आहे की आत्ता डिसेंबर महिन्यामध्ये अशा काही महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये आलेले आहेत, काही महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये आलेले आहेत आणि काही महिलांच्या खात्यामध्ये हे साडेचार हजार रुपये आलेले आहेत. म्हणजे जसा ज्याप्रमाणे ज्यांनी अर्ज केला होता, जसे की आता सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल तर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर असे तीन हप्त्याचे पैसे साडेचार हजार रुपये असे त्यांना आलेले आहेत. आणि ज्यांनी ऑक्टोबरमध्ये पंधरा ऑक्टोबरपर्यंत, जसं की तुम्हाला माहीतच आहे की पंधरा ऑक्टोबरपर्यंत मुदत वाढवली होती आणि पंधरा ऑक्टोबरच्या रात्रीच्या बारा वाजेपर्यंत बरेच असे लोक आपल्या महिला होत्या की त्यांनी अर्ज भरले होते. तर अशा ज्या महिला होत्या म्हणजे आता त्यांनी लास्टला ज्यांनी अर्ज भरला जसं की ऑक्टोबरमध्ये, अशा महिलांना पंधराशे रुपये आलेले आहेत. जसा ज्या महिन्यात ज्या महिलांनी अर्ज केला त्याप्रमाणे त्यांना तसे हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि अशा आत्तापर्यंत म्हणजे जे नोव्हेंबरमध्ये ज्या अडीच कोटी महिलांच्या खात्यामध्ये जो सन्मान निधी हा जमा झाला त्या महिलांपेक्षा आता डिसेंबरमध्ये जास्त महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे येणार आहेत. म्हणजे अडीच कोटीपेक्षा सुद्धा हा जास्त आकडा आहे. म्हणजे शासनाने आता नोव्हेंबरपर्यंत ज्या महिलांना पैसे आले, जसे की अडीच कोटी महिलांना नोव्हेंबरपर्यंत पैसे आले आणि त्याच्यानंतर शासनाने असे बरेच अर्ज त्याच्यामध्ये आणखीन त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत की ज्या महिलांना ज्या महिलांनी उशिरा अर्ज केले किंवा ज्या महिलांचं आधार डी बी टी राहिलं होतं किंवा आधार सीडिंग राहिलं होतं, आधारही राहिलं होतं सीडिंग करायचं, आणि त्यांचं डी बी टीसुद्धा सुरू नव्हतं. अशा महिलांचं नंतर जे झालं, नंतर बऱ्याच लोकांनी केलं ते अर्ज नंतर सरकारने ते सँक्शन केले आणि नंतर ते अर्ज सरकारने ॲड केले आणि अशा महिलांनाच सरकारने सर्वात आधी म्हणजे अशा बारा लाख महिला होत्या <coughs> की त्या महिलांना सर्वात आधी डिसेंबरचा हप्ता हा त्यांनी शासनाने त्यांच्या खात्यात जमा केला आहे. जसे की मुख्यमंत्री साहेब श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितले होते की आता डिसेंबरच्या हप्त्यासाठी आम्ही काही निकष लावलेले नाही, तर जानेवारीपासून मात्र ही कडक कारवाई होणार आहे. तर जानेवारीचा हप्ता हा कोणत्या महिलांना मिळेल, एकवीसशे रुपये हे कधीपासून मिळतील आणि आता जानेवारीनंतर एकवीसशे रुपये मिळतील का आणि एकवीसशे रुपये कधीपासून मिळतील आणि कोणत्या महिलांना मिळेल आणि आता यापुढे कोणत्या महिला या अपात्र असणार आहेत आणि कोणत्या महिला आता यापुढे कंटिन्यू पाच वर्ष लाभ घेणार आहेत, हे आता जानेवारीच्याच हप्त्यापासनं जानेवारीमध्येच आता लवकरच म्हणजे हे निश्चित होणार आहे. कारण की सरकारच्या असे निदर्शनास आलेले आहे की ग्रामीण भागातल्या बऱ्याच अशा काही महिला आहेत की त्या म्हणजे त्यांचं स्वतःचं असं घर आहे, त्यांचं व्यवस्थित असं राहणीमान आहे, चांगल्या एरियात त्या राहतात किंवा त्यांच्याकडे म्हणजे फोर व्हीलरसुद्धा आहे. तर अशा काही आहेत महिला आणि त्यांचे अर्ज हे मंजूर झाले होते आणि अशा महिलांना याआधी लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला होता. तर अशा बहिणींचे जे अर्ज आहेत ते आता यापुढे कदाचित शासनाकडून हे म्हणजे आता अशा बहिणींचे अर्ज हे आता बाद होणार आहे असे निदर्शनास आलेले आहे. तर आता आणखीन त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे कोणते, तर ज्या <coughs> ज्या असे म्हणजे <coughs> ज्या अशा बहिणी आहेत की त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, तर ही <clears throat> ही महत्त्वाची गोष्ट तर सरकारकडे म्हणजे सरकारकडे हा डेटा आहे की बरेच असे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये असे बदे बरेच असे लोक आहेत की त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, पण ते त्यांचे स्वतःचा उदरनिर्वाह चालण्यासाठी ते फोर व्हीलरचा यूज करतात. की ते म्हणजे जे असे आहेत की मिडल क्लास फॅमिलीचे जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा फोर व्हीलर आहेत आणि अशा बहिणींनीसुद्धा अर्ज केले आहेत आणि अशा बहिणींनासुद्धा लाडकी बहीण योजनेचा हा लाभ झालेला आहे. तर असे अर्जसुद्धा आता बाद होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आणखीन काय, तर बघा, ज्या महिलांनी असे म्हणजे कारण की आपण जरी म्हणजे सरकारकडे असा डेटा गेलेला आहे, सत्य हा डेटा सर्व सरकारने सर्व सत्य डेटा कलेक्ट केलेला आहे. कारण की कसं सरकारकडे एकदा आपला आधार नंबर गेला की सरकारकडे सर्व डेटा हा ऑटोमॅटिकली त्यांना म्हणजे नेटवर्कच्या थ्रू सर्व डेटा त्यांच्याकडे येतो आणि त्या डेटाच्या माध्यमातून शासनाला हे लक्षात येतं की आता समजा एखादी महिला असेल आणि ती जर याआधी संजय गांधी निराधार योजना किंवा दुसरी कुठली अजून योजना अशी असेल की त्या योजनेचा जर ती लाभ घेत असेल आणि तरीसुद्धा तिला लाडकी बहीण योजनेचाही लाभ झालेला असेल तर अशाही महिलांचं नाव आता अपात्र यादीमध्ये हे येणार आहे असे अशी शक्यताही वर्तविली जात आहे. तर असे आहेत, असे बरेच असे मुद्दे आहेत, बरेच असे हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत की अशा गोष्टींमुळे आता भरपूर अशा महिला आहेत की त्या महिलांचे अर्ज हे अपात्र ठरले गेलेले आहेत. कारण की सरकारच्या निदर्शनास आल्यामुळे की बरेच अर्ज हे खोटे होते, म्हणजे बऱ्याच लोकांनी फ्रॉड करून, जसं की फसवेगिरी करून लाडकी बहीण योजनेचा हा लाभ घेतलेला आहे. आणि बरेच असे भाऊ होते. आता आत्ताच म्हणजे जसं की आता शपथविधी झाल्यानंतरच पहिल्याच भाषणामध्ये जेव्हा विधिमंडळाचं नागपूर येथे अधिवेशन झालं, हिवाळी अधिवेशन झालं, तिथेच देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की एक एक भाऊ असा होता की त्याने नऊ नऊ अर्ज केले आणि तर मग याला काय म्हणायचं, लाडका भाऊ म्हणायचं का का लाडकी बहीण म्हणायचं, की जो लाडक्या बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसला, असं स्वतः मुख्यमंत्री साहेब म्हणाले. की कारण कसं झालं ना की बायकांच्या नावावर सुद्धा असे बरेच असे पुरुष आहेत की त्यांनी बायकांच्या नावावर अर्ज करून त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. तर आता असे हे सर्व अर्ज हे अपात्र होणार आहे असे शक्यता वर्तविली जात आहे. कारण की असं प्रसार माध्यमातून आता ही बातमी, हे अपडेट आमच्या हाती लागलेले आहे. त्यानुसार आम्ही तुम्हाला सर्व अपडेट लगेचच तुमच्यासमोर आम्ही घेऊन आलेलो आहोत. तर व्हिडिओ सुरू केला की लक्षात राहत नाही. तुम्हा सर्वांना माझी एकच एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे काही सरकारचे जसे जसे सरकारचे बदल होत जातात योजनांमध्ये, सरकारी योजनांमध्ये जे काही नवीन नवीन अपडेट येत जातात, ज्या काही नवीन नवीन बातम्या येत जातात, नवीन नवीन काही त्याच्यामध्ये जर काही ज्या काही घडामोडी होत जातात त्या सर्व तुमच्यापर्यंत आम्ही लगेचच घेऊन येतो. आणि जुलैपासून आम्ही तुमच्यापर्यंत ह्या अशा सर्व अपडेट आम्ही देत आहोत, सर्व माहिती तुम्हाला आम्ही पुरवत आहोत. त्यासाठी आम्हाला मोठी मोटिवेशन मिळण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे थोडीशी आम्हाला तेवढी प्रेरणा मिळते आणि आम्हाला थोडी ताकद येते की चला इतक्या जणांनी आमचा व्हिडिओ लाईक केलेला आहे तर आम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळतं की आम्ही तुमच्यासाठी लगेचच मग नवीन व्हिडिओ घेऊन येतो. म्हणून सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. हां, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला आत्ता हा हप्ता आला का, डिसेंबरमध्ये तुम्हाला किती पैसे आले, तुम्हाला पंधराशे रुपये आले का डिसेंबरमध्ये, आणि तुम्हाला किती तारखेला आणि किती पैसे आले, एवढी तुम्ही कमेंट करा. की सपोज समजा आता एखादी बहीण जर असेल नाशिक जिल्ह्यातनं आणि तिला जर आले असेल साडेतीन हजार सॉरी तीन हजार रुपये आले असतील, तर तिने काय कमेंट करायचं आहे की मी नाशिक जिल्ह्यातून आहे, मला तीन हजार रुपये आले आहे आणि ह्या या तारखेला आले, एवढी तुम्ही कमेंट करा. म्हणजे काय माहिती आहे का, सरकारला पण सरकारपर्यंत पण हा डेटा पोचतो आणि कसं होतं ना, बहिणींनाही कळतं, कारण की अशा बऱ्याच बहिणी आहेत अजूनही की त्या बहिणींना पैसे मिळालेले नाहीत. मग आणि त्या बहिणींना मग काय वाटतं की नाही नाही खोटं आहे हे सगळं, काही नाही, आम्हाला पैसे नाही आले कशाला, कोणालाच पैसे नाही येत, काही पैसे कोणाला येत नाही, असं बऱ्याच बहिणींना वाटतं. म्हणून तुम्ही ज्या बहिणींना पैसे आले आहेत ना त्या बहिणींनी कमेंट करा, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात, तुम्हाला किती तारखेला पैसे आले आणि किती पैसे आले, असं कमेंट करा. म्हणजे काय होतं माहिती का, ज्या बहिणींना पैसे नाही आलेत ना त्यांना थोडंसं म्हणजे दिलासा मिळतो आणि त्यांनाही पैसे येतील. ॲक्च्युली आता सरकारने म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की आता आम्ही डिसेंबरचा हप्ता हा सरसकट सर्व महिलांना देणार आहोत, आता आम्ही डिसेंबरच्या हप्त्यासाठी काही निकष लावलेले नाही, असे स्वतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्या ज्या बहिणींचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत त्या सर्व बहिणींना डिसेंबरचा हप्ता हा मिळणारच आहे. आणि आणखीन महत्त्वाचं असं की खूप कमेंट, खूप बहिणींचे कमेंट येत आहेत की आम्हाला पैसे आले नाही, आमच्या खात्यात पैसे नाही, आमचे अर्ज तर ॲप्रूव्ह आहे, आमचे अर्ज मंजूर आहेत, पण आम्हाला पैसे नाहीत. तर मग तुम्ही काय करायचं आहे माहिती का, तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर जा. जर तुमच्याकडे नारी शक्ती दूत ॲप नसेल तर तुम्ही प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही नारी शक्ती दूत ॲप हा डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही सर्वात आधी अपडेट करा. अपडेट केल्यानंतर तुम्ही तुमच्या अर्जाचं स्टेटस तिथे चेक करा. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही जो अर्ज, तुम्ही म्हणता आहात ना की तुमचा अर्ज मंजूर आहे, मग तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे, तर ते तुम्हाला तिथे लगेच तुमच्या अर्जाचं स्टेटस दिसेल आणि तुम्हाला समजेल की तुमच्या अर्जामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, काही चूक आहे का, का तुमचं आधार सीडिंग राहिलेलं आहे का, किंवा तुमचं डी बी टी सुरू करायचं राहिलेलं आहे का, हे तुमच्या लगेच लक्षात येईल. आणि आणखीन एक महत्त्वाचं मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हाला जर तुमचं आधार सीडिंग आहे हे जर तुम्हाला चेक करता येत नसेल तर अगदी सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आणि डी बी टीसुद्धा तुमचं सुरू आहे का हे सुद्धा जर तुम्हाला समजत नसेल कसं चेक करायचं, त्यासाठी मी लगेचच पुढचा व्हिडिओ घेऊन येते. फक्त तुम्ही कमेंट करा की आधार सीडिंग चेक कसे करायचे, आमचे आधार सीडिंग आहे की नाही हे आम्हाला कसं कळेल, हे तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्यासाठी लगेच व्हिडिओ घेऊन येते. आणि आणखीन एक त्याच्यावर सोल्युशन आहे, उपाय आहे की ज्या बहिणींना पैसे नाही आले आहेत तर ते त्यांनी काय करायचं आहे, तर तुम्ही W W W dot Ladki Bahin Yojana dot Maharashtra dot in या सरकारी वेबसाईटवर जाऊन, या सरकारी पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाचं स्टेटस चेक करा. म्हणजे तुम्हाला लगेच समजेल की तुमच्या अर्जाची आत्ताची पोझिशन काय आहे, तुमच्या अर्जाची आत्ताची कंडिशन काय आहे. तुमचा अर्ज तुम्ही जर म्हणतात ना की तुमचा अर्ज मंजूर आहेत, मग तुम्हाला पैसे का नाही येत आहे किंवा तुम्हाला पैसे कधी येतील, येणार आहे की नाही तुमचे पैसे, का तुमचा अर्ज अपात्र ठरला आहे, हे सगळं तुम्हाला तुमच्या अर्जाचं स्टेटस लगेच कळून जाईल. तुम्हाला तिथेच जाऊन तुम्ही तुमच्या अर्जात तुमचं नाव टाका, तुमचं नंबर बघा, तुमचा आधार नंबर टाका आणि तुम्ही तिथे तुमच्या अर्जाचं स्टेटस चेक करा. म्हणजे लगेच तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला यापुढे डिसेंबरचा हप्ता येईल की नाही, कधी येईल आणि तुमच्या आता अपात्र यादीत नाव आहे का पात्र यादीत नाव आहे, हे तुम्हाला लगेच सगळं स्टेटस तिथे लगेच समजून जाईल. म्हणजे काय होतं माहिती आहे का, निश्चिंत होणार ना तुम्ही. सारखी तुम्ही वाट बघत आहात ना, मग तुमचं वाट बघण्याचं जे आहे ना, प्रतीक्षा करण्याचा जे समय तो संपेल ना, तुम्हाला लगेच समजेल की तुमच्या अर्जाची आजची कंडिशन काय आहे ते. आणखीन महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सांगायचे आहे की आता म्हणजे असेही आम्हाला काही याच्यातनं प्रसारमाध्यमातून कळाले आहे की बऱ्याच बहिणी मला तर मला स्वतःला वैयक्तिक भरपूर अशा कमेंट आलेल्या आहेत की ते विचारत आहेत की आता आम्हाला पुन्हा अर्ज म्हणजे नव्याने असे बरेच असे लोक आहेत की त्यांनी अजूनपर्यंत अर्जच केले नव्हते, तर ते म्हणतात की आम्ही अर्जच केला नाही आतापर्यंत, तर आम्हाला आता अर्ज भरता येईल का, आम्ही पहिल्यांदा आम्ही अर्ज करत आहोत. तर त्यांच्यासाठी अत्यंत गुड न्यूज आहे की असे आता आतापर्यंत आमच्या हाती अपडेट आलेले आहे की महाराष्ट्र शासन आता तुमच्यासाठी पुन्हा नव्याने अर्ज सुरू करण्याची प्रक्रिया सुरू करणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, काळजी करू नका. जसेही आमच्यापर्यंत अपडेट आले ते लगेच आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येऊ आणि तुम्हाला लगेच समजेल. मग तुम्ही लगेचच नवीन फॉर्म भरा आणि नवीन अर्ज करा. म्हणजे या पुन्हा आतापर्यंत ज्यांनी अर्ज केला नाही अशांना लाभ होईल आणि तुम्ही अर्ज करू शकाल आणि म्हणजे तुम्हालासुद्धा यापुढे पाच वर्षापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ होत राहील.